माननीय श्री हरीष देशमाने यांचा त्र्याहत्तरावा वाढदिवस इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघाच्या कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरा. माननीय श्री हरीष देशमाने यांचा त्र्याहत्तरावा वाढदिवस इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघाच्या कार्यालयात मोठ्या थाटात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. या विशेष प्रसंगी संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि अनेक मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमात जयंत पाटणकर, देवदास गरुड, मारुती पाटील, अनिल रेळेकर, बाबुराव कोले, प्रदीप मलशेट्टे, दत्तात्रय साळेकर, संजय भोसले, किशोर पवार, संजय गोडबोले, प्रदीप भालेराव, मोहन तातुलवार, अरुण थोरात, शंकर सूर्य, राजेश्वर डांगे, रोहन शिंदे आणि जान्हवी शिंदे हे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या वेळी बोलताना इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघाचे संचालक अनिल रेळेकर यांनी माननीय श्री हरीष देशमाने यांच्या व्यक्तिमत्वाचे विशेष कौतुक करताना सांगितले.
आज आपले क्षेत्र सूत्रसंचालन करणारे हरीष देशमाने, दक्षिण पुण्यामध्ये त्यांचं अतिशय छान नाव आहे. सध्या सूत्रसंचालन, लग्न समारंभ असू दे, मुंज असू दे, वाढदिवस असू दे किंवा हे वधूवर मेळावा असू दे किंवा इच्छापूर्तीची आमची कुठलेही कार्यक्रम असू दे, त्यात आवर्जून स्वतः झोकून फार छान पद्धतीने सूत्रसंचालन करतात. आज ते एकाहत्तर वर्ष पूर्ण होऊन बहात्तराव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे त्यांनी. त्यांना उर्वरित आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. शंभरावी त्यांनी गाठावी आणि त्या शंभराव्या प्रोग्रामला आम्हालाही सहभाग घेता यावा ही आमची इच्छा आहे. आणि देशपांडे खरोखर खूप गोड माणूस आहे आणि गोड बोलतो आणि सगळ्यांची मनं जिंकतो. त्यांच्या वाढदिवसासाठी खूप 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 शुभेच्छा. आणि या कार्यक्रमामध्ये तुम्ही पण सर्वजण आलात त्याबद्दल त्यांच्या मनापासून तुमच्या सर्वांचे आता येत आहे.
हरीष देशमाने ही अशी व्यक्ती आहे जी सर्वांना आपलंसं करून घेते. त्यांचं व्यक्तिमत्व हे सर्वांना हवं हवंसं वाटणारं आहे. त्यांनी समाजासाठी दिलेली सेवा ही प्रेरणादायी आहे. कार्यक्रमात केक कापण्याचा सोहळा, शुभेच्छा समारंभ आणि कौतिक जलपानाचं आयोजन करण्यात आले होते. सामूहिक वातावरणात आपुलकी, सन्मान आणि आनंदाची भावना अनुभवायला मिळाली. संस्थेच्या वतीनं त्यांना पुढील आयुष्यासाठी आरोग्य, आनंद आणि यशाच्या शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.
माझ्या माझ्या वाढदिवसानिमित्त आज इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघाच्या कार्यालयामध्ये माझे सर्व इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य, अध्यक्ष, पदाधिकारी तसेच माझे नातेवाईक रोहन शिंदे आणि त्यांचे कुटुंबीय तसेच या यासाठी अति छान बालक म्हणजे काशवी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. तर या सर्वांनी माझ्या वाढदिवसानिमित्त केक कापून जो आनंद व्यक्त केला त्याबद्दल मी तुमचा अतिशय आभार आभारी आहे.
वाढदिवस म्हणजे आयुष्याचं सिंहावलोकन आहे. आता मी बहात्तर पूर्ण करून त्र्याहत्तर वर्षामध्ये पदार्पण केलं आहे. या क्षणी मी एवढंच सांगू इच्छितो की साठीनंतर मी जो जिवंत आहे तो छंदामुळे आहे. प्रत्येकानं कुठला तरी छंद जोपासावा. छंद हा हरितद्रव्यासारखा आहे. छंद जीवन कसं जगायचं, आनंदानं कसं जगायचं, जीवन कसं व्यतीत करायचं आणि जीवन सुजलाम सुफलाम कसं आहे याचा अनुभव घ्यायचा असेल तर एखादा छंद जोपासा. एवढीच मी तुम्हाला एक शुभेच्छा देतो, असा सांगावा देतो आणि माझा वाढदिवस साजरा केल्याबद्दल पुन्हा एकदा मी आपले आभार मानतो. जान्हवी जान्हवी तिचे बहीण मोहित शिंदे, माझे सगळे सहकारी अनिल वेळेकर असतील, पाटणकर असतील, आमचे प्राध्यापक असतील, गरुड साहेब असतील आणि हा छोटा बालक आमचा असेल, या सर्वांचा मी आभारी आहे. धन्यवाद.